नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. थंबनेलचा विषय तुम्हाला लक्षात आला असेल, हायकोर्ट भरतीचा फॉर्म भरलेला आहे. अभ्यास तुमचा चालू आहे का, कसा होतोय अभ्यास, अभ्यास होतोय का, ह्या सगळ्या गोष्टीवरती आजच्या सेशनमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. अभ्यास करत असाल तर नेमकं कशा पद्धतीने चालू आहे तुमचा अनालिसिस होतंय का, रेग्युलर स्वतःला विचारत आहात का, तुमचा सिलेबस किती कंप्लीट होतोय, या सगळ्या गोष्टीवर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल व्यवस्थित बोलणार आहे. कट टू कट सगळ्या गोष्टी आपण इथं पाहणार आहोत. मित्रांनो, हायकोर्ट भरतीची जवळपास 2200 प्लस पदांची जाहिरात पडली. त्यातले दोन पद महत्वाचे होते. त्या दोन पदाला भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. एक पद आहे शिपाई पद, दुसरं पद आहे लिपिक पद. ओके, तीन ठिकाणी जागाचे फॉर्म भरायचे होते. एक होतं आपलं पहिलं म्हणजे मुंबई, ओके, बॉम्बे हायकोर्ट ज्याचं म्हणू शकता, दुसरं संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद हायकोर्ट हे खंडपीठ, आणि तिसरं नागपूर हे तिसरं खंडपीठ. या तीन ठिकाणी तुम्ही तीन पैकी एका ठिकाणी तुम्ही फॉर्म भरला असेल, ज्यामध्ये लिपिक पदाच्या जवळपास 1300 प्लस जागा, शिपाई पदाच्या जवळपास 850 प्लस जागाची ही जाहिरात होती. आता ही जाहिरात त्या तुलनेनं खूप तगडी जाहिरात होती, त्यामुळे याचा प्रॉपर अभ्यास जर केलात तर मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो यश मिळवणं अवघड नाहीये. पण तुम्हाला स्वतःच्या अभ्यासाबद्दल, स्वतःच्या मेहनतीबद्दल प्रामाणिक राहावं लागेल आणि चांगले सोर्सेस वापरून ह्याचा अभ्यास जो आहे तो अभ्यास कव्हर करावा लागेल. जो विद्यार्थी, जो मुलगा मुलगी याचा प्रॉपर अभ्यास करेल 100% या वेतन श्रेणीचा पगार पुढच्या 6 महिन्यानंतर तुमच्या अकाउंटला पडायला सुरुवात होऊ शकेल. ओके, पण या सगळ्यासाठी जरासं प्रामाणिक अभ्यास करणं मित्रांनो गरजेचं असेल. ठीक आहे, स्टेप बाय स्टेप एक एक गोष्टी पाहूयात. मुंबईला या ठिकाणी 797 जागा होत्या, नागपूरला 159 आणि औरंगाबाद बेंच जे होतं त्याला 323 जागा होत्या. शिपाई पदासाठी सेम मुंबईला सर्वाधिक 550च्या आसपास जागा, नागपूरला 110 आणि औरंगाबादला जवळपास 200च्या आसपास जागा इथं असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तुम्हाला माहित आहे ज्या ठिकाणी तुम्ही लागाल तिथं 5 वर्ष तिथं गपचूप तिथंच न बदली होता सर्व्हिस करावी लागणार आहे. चलो, तर स्टेप बाय स्टेप एक गोष्टी आपण डिटेलमध्ये माहिती घेऊया त्याच्याबद्दलची. सर्वप्रथमतः तुम्ही जर हायकोर्टची तयारी करत असाल प्रॉपरली शिपाई पदाची, त्याचबरोबर क्लर्क पदाची, तुमच्यासाठी आपल्याकडे बॅचेस अवेलेबल आहेत. तुम्हाला हायकोर्टची बॅच जी आहे ह्याच्यामध्ये संपूर्ण सिलेबस शिकवला जाणार आहे आणि ही ऑफर प्रजासत्ताक दिनानिमित्त आहे. 1045 मध्ये तुम्हाला या बॅचेस जॉईन करता येतील. ओके, ज्या विद्यार्थ्याला जॉईन करायचे आहे ते विद्यार्थी प्रत्येक शिक्षकाचे कोड असतात. माझे सगळे विद्यार्थी हा कुपन कोड वापरून 100% जॉईन व्हा, म्हणजे माझ्याकडे तुमचं नाव रजिस्टर होईल. शिपाई पदाला फीस कमी आहे सुपरपासची, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, तिथून तुम्ही ते जॉईन करू शकता. ओके, येस सर. आता हा टेलिग्राम एक महत्वाचा जॉईन करून ठेवा, इथे मी माझ्या बॅचेसच्या महत्वाच्या लिंक शेअर करतो जिथून तुम्हाला ऍडमिशन घेणं सोपं जाईल. ओके, येस सर. चलो, आता निवड प्रक्रिया व्यवस्थितरित्या पाहायचं आपल्याला. निवड प्रक्रिया कोणती? लिपिक पदाची निवड प्रक्रिया. याच्यामध्ये 3 टप्पे असणार आहेत. 3 टप्प्यामधला पहिला टप्पा सगळ्यात जास्त महत्वाचा आहे भावांनो, कारण पहिल्या टप्प्याला जर तुम्ही पास झाले तर पुढच्या टप्प्याला जाऊ शकणार आहात. आणि माझं म्हणणं आहे, ज्या विद्यार्थ्याची एकदम दृढ इच्छा आहे किंवा ज्या विद्यार्थ्याचं टायपिंग सुपरहिट आहे, टायपिंग ज्या विद्यार्थ्याचं चांगलं आहे, त्याच्यासाठी पहिला चाळणी परीक्षेचा टप्पा हा अतिशय महत्वाचा असणार आहे. इथेच तुमच्यासाठी म्हणजे इथूनच तुम्ही पुढे जाऊ शकणार आहात, अन्यथा पुढे जाता येणार नाही. आता मोस्टली काय होतं, भरपूर विद्यार्थ्यांचा लेखीचा अभ्यास झालेला असतो. MPSC करणारे बरेचसे विद्यार्थी जे असतात त्यांचा लेखीचा अभ्यास अगदी तगडा असतो. ते काय करतात, चाळणी परीक्षा पास होतात, पण त्या विद्यार्थ्यांचं फोकस लिपिक नसल्यामुळं ते टायपिंग टेस्टमध्ये गळून जातात. म्हणजे टायपिंग टेस्टमध्ये त्यांचं सिलेक्शन होत नाही, इथं त्यांना टायपिंग जे आहे ते टायपिंग करता येत नाही. मग याच्यामुळे काय होतं, ज्या पोराचं टायपिंग चांगलं आहे तो पोरगा मागच पुढे जातो. मग ज्यांचं टायपिंग चांगलं आहे त्या प्रत्येक पोरानं ही चाळणी परीक्षेमध्ये मॅक्झिमम मार्क मिळवण्याची तयारी करायचं आहे. मी तुम्हाला कट ऑफ बद्दल पण एक व्हिडिओ घेऊन येईन, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल सगळ्या गोष्टी. तर चाळणी परीक्षा सर्वात महत्वाची गोष्ट आहे. दुसरा टप्पा असतो तुमचा टायपिंगचा. टायपिंगच्या टप्प्यामध्ये सुद्धा तुम्हाला 400 शब्द 10 मिनिटात टाईप करायचे असतात. आणि तिसरा टप्पा असतो मुलाखतीचा. मुलाखत सुद्धा तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. मुलाखत हे थोडंसं नशिबाचा भाग म्हटलं तरी चालेल. ओके, यावरती आपण सविस्तर नंतर बोलणार आहोत, पण मी तुमच्या सोबत शेवटच्या टप्प्यापर्यंत असणार आहे. मुलाखतीची पण तयारी मी तुमच्याकडून अगदी चांगल्या पद्धतीने करून घेणार आहे, नो डाऊट. ओके, चला तर ह्याच्यातला सगळ्यात मोठा अडथळा किंवा सगळ्यात मोठी अपॉर्च्युनिटी पण म्हणू शकता तुम्ही, ती आहे तुमची चाळणी परीक्षा. आणि ह्या चाळणी परीक्षेला व्यवस्थितरित्या आपण टॅकल करणं गरजेचं असणार आहे. ओके, चला स्क्रीनिंग टेस्टमध्ये नापास झाल्यावरती टायपिंग परीक्षेला प्रवेश मिळत नसतो, त्यामुळे ही स्क्रीनिंग टेस्ट आपण अतिशय महत्वानं व्यवस्थित देणं गरजेचं असेल. चलो ठीक आहे. आता आपली ह्याची रणनीती व्यवस्थित आखली पाहिजे. अभ्यास करतोय मी, पण करतोय कसा करतोय काहीच माहित नाहीये. घे पुस्तक इंग्लिशचं, इंग्लिश वाचून काढ, घे मॅथचं, मॅथ सोडवत बस. प्रॉपर अभ्यासच नाहीये ना. तुम्हाला माहित नाहीये की कोणत्या टप्प्यापर्यंत आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे, कोणता टॉपिक व्यवस्थित करणं गरजेचं आहे, हे माहिती असलं पाहिजे. दिवसभर इंग्लिशचं पुस्तक, दिवसभर मराठीचं पुस्तक, जीएसचे पुस्तकं दनादन दनादन वाचताय, पण अरे जीएस 10 मार्काला आहे, तू थांब ना जरा. जीएस क्लर्कसाठी थोडा वेळ थांबव, शिपाईसाठी महत्वाचा जीएस तुला, पण क्लर्कसाठी थोडंसं थांबव. त्या गोष्टी तुम्हाला कळल्या पाहिजेत. ओके, लक्ष देऊन पहा. या ठिकाणी जी काही लिपिकेची रणनीती आहे 90 मार्काची, या रणनीतीमध्ये मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, शिपाई हा पेपर हायकोर्टचा असेल किंवा तलाठी भरतीचा असेल, तलाठी भरतीमध्ये सुद्धा 4 घटक असतात. त्या 4 पैकी 3 घटक तुम्हाला व्यवस्थित करणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये 75 मार्काचा सिलेबस कव्हर असतो. इथं सुद्धा यशाची गुरुकिल्ली काय आहे क्लर्क पदाची, तर ती आहे इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता ही यशाची गुरुकिल्ली आहे. कसं काय हो सर? तर इंग्रजी आहे तुम्हाला 20 मार्काला, ओके, आणि गणित आहे 20 मार्काला आणि बुद्धिमत्ता आहे 20 मार्काला. अशा पद्धतीने हे 3 विषय तुम्हाला 60 गुण देतात.
गणित बुद्धिमत्ताची लेवल जी आहे ती लेवल अवघड नसते, खूप सोपी असते लेवल. हायकोर्टची पोलीस भरतीच्या लेवलचं गणित बुद्धिमत्ता असतं. त्यामुळं ज्या पोरांच्या डोक्यात येतं की सर अवघड आहे 90 मिनिटामध्ये पेपर सॉल्व्ह करणं, काही अवघड नाहीये. तुम्ही जर प्रॉपर तयारी केलात तर ते पेपर सॉल्व्ह करणं आरामात इझिली होऊ शकतं. तर लक्षात ठेवा, तुमच्या यशाच्या गुरुकिल्लीमध्ये हे 3 विषय असणार आहेत महत्वाचे, जे की तुम्हाला मार्क्स मिळवून देणार आहेत. ह्या 3 विषयासोबत जर तुम्हाला चौथा विषय जोडायचा असेल तर तो चौथा विषय जोडू शकता तुम्ही, संगणक हा विषय, जो की 10 गुणाला असणार आहे. आणि सोबतच सर मराठी पण 10 गुणाला असणार. हे 2 विषय पण महत्वाचे आहेत बरं का. आता यशाच्या गुरुकिल्लीमध्ये तुम्हाला हे 3 विषय तर परफेक्ट बनवायचे आहेत. मला जर विचारलात की सर तुमच्या अनुषंगानं कोणत्या विषयात किती मार्क मिळवायचे आहेत, तर मी तुम्हाला सांगेन की भावांनो ह्यामध्ये 40 पैकी 40 मार्क मिळाले पाहिजेत. नो डाऊट भेटतात, पण कितीही कच्चं मॅथ रिझनिंग असलं 35 पेक्षा खाली कोणताही विद्यार्थी माझा येणार नाही याची खात्री आहे मला. कारण मी जेवढं शिकवेल मॅथ रिझनिंग तेवढंच करून जायचं, तुम्हाला 35च्या खाली एकही मार्क येणार नाही. आणि जर चांगलं मॅथ असेल तर आउट ऑफ मार्क येणार. दुसरा विषय इंग्लिश, त्याच्यामध्ये तुम्ही 15 मार्क मिळवू शकता. मी ह्याला हाय कॉन्फिडंट म्हणजे ओव्हर कॉन्फिडंटली तुम्हाला काहीच गोष्ट सांगणार नाही, 20 पैकी 20 मिळवा. अवघड आहे, कारण नवीन पोरांसाठी इंग्लिश टॅकल करणं, इंग्लिश अभ्यास करणं अवघड असतं. ह्याचं टार्गेट तुम्ही 15चं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर लक्षात ठेवा, तुमचा हा जो गणित संगणकाचा विषय आहे यामध्ये सुद्धा तुम्ही 8 ते 9 मार्काचं टार्गेट ठेवायचं. सर कसा अभ्यास करावा, तुम्हाला एक सिंपलशी गोष्ट सांगतो. आता ऑलरेडी आपल्या लेक्चर बॅचेसमध्ये तर तुमचं चालूच आहे, घर बसल्या सुद्धा तुम्हाला संगणकाची तयारी करता येते. ओके, संगणकाच्या तयारीसाठी हे पुस्तक मी आणलेलं आहे, केवळ न्यायालय भरतीचं पुस्तक आहे, न्यायालय भरतीसाठी संगणक आहे. हे पुस्तक तुम्हाला कुठल्याही बुक स्टॉलवर भेटेल. ओके, या पुस्तकाची प्राइस पण तुम्हाला अगदी परवडण्यासारखी आहे. जास्तीत जास्त 140, 150, 150 रुपयामध्ये हे पुस्तक तुम्हाला कोणत्याही बुक स्टॉलला भेटतं. बुक स्टॉलवर जर अवेलेबल नसेल तर त्यांना सांगा की हे पुस्तक अवेलेबल करून द्या, ते तुम्हाला नक्की करून देतील, किंवा ऑनलाईन पण मागू शकतात. टेलिग्रामला मी लिंक शेअर केली आहे. तर हे पुस्तक मला वाटतंय खात्रीने तुम्हाला 8-9 मार्कापर्यंत घेऊन जाऊ शकतं. मग आता यशाच्या गुरुकिल्लीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याने एक लक्षात ठेवा, सर मला मिळवायचेच आहेत. काही जण असं पण स्ट्रॅटेजी ठेवू शकतात, सर गणित बुद्धिमत्ता 40 मार्क मी घेईन, त्याच्यानंतर संगणक माझं चांगलं आहे 8-9 मार्क मी घेईन, आणि माझं मराठी चांगलं आहे 10 पैकी 10 मार्क मी ह्याच्यात घेईन. हे पण 60 गुणाची तयारी होते. हे 60 गुण झाले बरोबर, हे 40, हे 50 आणि हे 60, ह्याच्यातले 1-2 मार्क गेले तर ठीक आहे, तरी सुद्धा आपले किती मार्क होत आहेत, 60 पैकी 55 प्लस मार्क होत आहेत. 55 नंतर इंग्लिशमध्ये 20 क्वेश्चन आहेत तुमचे, 20 पैकी तुम्हाला बाळांनो सांगतो 15 मार्क घ्या, फक्त 15, जास्त पण नाही. ओके, 55 आणि जर 15 जर केलं 70 मार्क होतात. लास्ट इयरचा कट ऑफ तुमचा 64चा लागला होता. ओके, त्यामुळे लक्षात ठेवा एवढंची तयारी झाली पाहिजे. मग मी अभ्यास करतोय, माझा नेमका अभ्यास होतोय का नाही हे मला तपासायचं आहे. मी अभ्यासाला बसतोय, मग काय करायचं, ह्या सगळ्याचे PYQ solve करत राहायचे. या सगळ्याचे काय करायचे, PYQ solve करायचे, मगच तुम्हाला कळेल की तुमचा अभ्यास होतोय का. तुम्ही अभ्यास 12-12 तास करताय पण तुम्ही पेपर सोडवत नाही, तुम्हाला माहितच नाही तुमचे कितीपर्यंत खोलीतपर्यंत तुमचे प्रश्न बरोबर येतात. त्यासाठी हे अभ्यासाची स्ट्रॅटेजी ठरवल्यानंतर हे अनालिसिस रोज करायचं बरं का. मी अभ्यास करतोय पण माझा अभ्यास होतोय का नाही हे कळण्यासाठी हे अनालिसिस इम्पॉर्टंट आहे. माझे 20 पैकी किती मार्क येतील गणितात, माझ्या बुद्धिमत्तामध्ये 20 पैकी किती येतील, हे अनालिसिस रोजच्या रोज झालं पाहिजे. ओके, आता हे झालं. मग ह्याच्यावरती दुसरी गोष्ट, अभ्यास करत असताना PYQ solve करायची. ही स्ट्रॅटेजी तर तुम्हाला मी दिली, एवढे एवढे मार्क आहेत, एवढे एवढे मार्क तुम्हाला मिळाले पाहिजेत, ही स्ट्रॅटेजी. पण ह्याच्यानुसार तुम्ही अभ्यास करत असाल तर त्याचे पेपर सॉल्व्ह करा, पेपरमध्ये मार्क चांगले भेटतात का ते बघा. असं होत असेल तर मग तुमचा अभ्यास खऱ्या दिशेनं चाललाय असं म्हणू शकतो. नाहीतर उगा घ्यायचं हे सगळे पुस्तकाचं गठ्ठा आणि अभ्यास करायचा, काही महत्व नाही, रिझल्ट नाही येणार ह्याच्यानं. अभ्यास केल्यानंतर त्याचे PYQ solve करा, मग तुम्हाला कळेल की माझा अभ्यास किती होतोय. PYQ solve केला, चुकलात की परत तोच टॉपिक वाचा, मग तो तुमचा टॉपिक परफेक्ट होईल. अशा रीतीनं स्वतः रोजच्या रोज स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट करत राहा. मग बघा तुम्हाला पुढच्या 6 महिन्यानंतर हायकोर्टामध्ये बसून जॉब करावा लागेल. ओके, आणि शक्य नाही, अशक्य असं काहीच नाही आहे. चलो, आफ्टर it शिपाईच्या निवड प्रक्रियेमधले टप्पे बघा, 3च टप्पे आहेत त्याच्यात. एक लेखी परीक्षा आहे, हा 30 मार्काचा प्रकार आहे. ह्याला GS लय स्ट्रॉंग पाहिजे, GS GS GS. ह्याचं पण पुस्तक आले माझं मार्केटला, शिपाई पदासाठीचं GSचं पुस्तक मार्केटला आले. जाओ जाओ जल्दी जाओ, दुकान पे जाके देखो. शिपाई पदाचं पुस्तक सुद्धा तुम्हाला बढिया पद्धतीने मार्गदर्शन करेल. GSचं पुस्तक आहे ते की याचे मार्क कव्हर करेल. ओके, तो पॉईंट एक लक्षात ठेवा. सर हे 30 मार्काचं, मग आम्ही काय करायचं शिपाई पदाला? आता एक तर तुम्ही जिथून शिकत आहात, ज्या कोणत्या चांगल्या शिक्षकाकडून शिकत आहात, शिकून घ्या, मस्त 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 पद्धतीने GS शिका. त्याच्यानंतर त्याच्यावरचे PYQ solve करा, वन लाईनर सॉल्व्ह करा. मी जे पुस्तक काढलं ना त्याच्यामध्ये one liner, main main point हे खूप ऍड केले आहेत. ते पुस्तकाचं रिव्हिजन मात्र द्यायचं आहे तुम्हाला, तर हे तुम्हाला फायद्यात ठरेल. शिपाई पदासाठी मी भरपूर साऱ्या टेस्ट सिरीज आपल्या ऍप्लिकेशनवर पण देतोय, त्या पण ऍप्लिकेशनच्या टेस्ट सिरीज व्यवस्थित सॉल्व्ह करत राहा. त्याच्यानंतर तुम्हाला अधिक फायदा होईल या सगळ्या परीक्षेच्या प्रोसेसचा. ओके, आता शारीरिक क्षमता आणि मुलाखत हे सगळं माझ्यावर सोडा यार तुम्ही. हे बघा, ह्याचे 2 टप्पे शेवटचे माझ्यावर सोडा. ओके, त्याच्यानंतर ह्याचे 2 टप्पे, ह्याचे पण 2 टप्पे जे आहेत शेवटचे, कोणते? टायपिंगचा टप्पा आणि मुलाखतचा टप्पा. ह्याच्यातला शेवटचा टप्पा परत माझ्यावर सोडा. टायपिंग तर तुम्हालाच करावं लागेल, मी फक्त काही व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी कसं टायपिंग करायचं त्याच्याबद्दल, पण हे मुलाखत तुम्हाला व्यवस्थित करायचं. पण हे माझ्यावर सोडा का म्हणतोय, मी शेवटपर्यंत तुमच्याकडून मुलाखतीची पण तयारी करून घेईन. जिल्हा न्यायालयाच्या मुलाखतीची तयारी करून घेतलेत, आता याच्या पण मुलाखतीच्या तयारी आम्ही तुमच्याकडून करून घेणार आहोत. सो don't वरी. प्रयत्न करेन मी महाराष्ट्रातल्या महत्वाच्या जिल्ह्यामध्ये जाऊन मुलाखत घेण्याचा, नाही जमलं तर मी नांदेड जिल्ह्यामध्ये जसं मागच्या वर्षी सगळ्यांच्या मुलाखत घेतल्या होत्या तसे या वर्षी पण घेईन. सो don't वरी. चलो ठीक आहे, तर हे लक्षात आलं सगळ्यांना की काय काय करायचं आहे, काय काय नाही करायचं. ओके, शिपाई पदाचा अभ्यासक्रम पण बघून घ्या, हा सगळा अभ्यासक्रम आहे, याच्यावरती मस्त पद्धतीनं तयारी करा आणि अभ्यास जेवढं चांगलं होईल तेवढं चांगलं असणार. आणि हे GSचा अभ्यास, हे कशाचा, लिपिकचा अभ्यास. भाषामध्ये इथं 2 भाषा लिहून ठेवायचं विसरू नका, मराठी आणि इंग्रजी. ओके, ह्याचा पण छान पद्धतीने अभ्यास करा.
चलो, अजून जर काही वाटलं की नेमका माझा अभ्यास होतोय का नाही, हे जर वाटत नसेल तर PYQ solve करत राहा. बाकी जर माझ्यासोबत कनेक्टेड राहायचं असेल, हे तुमच्यासाठी बेस्ट आहे. तर हे माझ्यासोबत कनेक्टेड राहून चांगल्या पद्धतीने अजून तुमची तयारी करणं गरजेचं असेल. ओके, ठीक आहे. तर मित्रांनो, अजून जर काही अडचण आलीच तुम्हाला तर त्या अडचणीसाठी मी कंटिन्युअसली असेन तुमच्यासोबत. काही जर डाऊट असतील डोक्यामध्ये, डाऊट कमेंट बॉक्समध्ये टाका. मिलते हैं नेक्स्ट लेक्चर में, तब तक के लिए thank you, take care, bye bye.